ओम शांती. 31 डिसेंबर 2009ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप समान बनण्यासाठी देही अभिमानी राहून सहज स्वभाव बनवा. आज बाप दादा प्रत्येक मुलाचे प्रेमामध्ये लवलीन असणारे स्वरूप पाहत आहेत. एक एक मुलगा परमात्मा प्रेमाने चमकत आहे. आज नव्या दुनियाला बधाई देत आहेत. सगळ्यांनाच उमंग उत्साह आहे, नवे युग येणार. नव्या दुनियामध्ये सगळी प्राप्तीच प्राप्ती आहे. गोल्डन वर्ल्डची गिफ्ट बापदादांनी प्रत्येक मुलाला सौगातमध्ये दिली आहे. बाबा म्हणतात इतरांनाही बाबांचा वरसा, गोल्डन वर्ल्डचा संदेश देण्याचे काम मुलांचेच आहे. याबरोबरच गुण, शक्ती, स्वमानचे खजाने, सगळे खजाने वाटायचे आहेत. सगळीकडे दुःख, अशांती वाढत आहे. भीती, काळजी प्रत्येकाला आहे. अशा दुःखी अशांत आत्म्यांना कमीत कमी हा संदेश तरी मिळायला पाहिजे की आता बाप आला आहे, आपल्या अविनाशी वर्षेचे अधिकारी बनून जा. बाबांची अशी इच्छा आहे की एकही मुलगा संदेशचा राहिला नाही पाहिजे. प्रत्येकापर्यंत बाबांचा संदेश पोहोचला पाहिजे. असे कोणीच नाही म्हटले पाहिजे की आम्हाला संदेश मिळाला नाही. अर्धा कल्प देह अभिमानमध्ये होते. देह अभिमानमध्ये असण्याचा कधी पुरुषार्थ नाही केला. सहज स्वभाव होता. त्याचप्रमाणे आताही देही अभिमानीचा सहज स्वभाव व्हायला पाहिजे. लक्ष आणि लक्षण समान पाहिजे, मग बाप समान बनणे सोपे होईल. जसे ब्रह्मा बाबांनी इतका मोठा परिवार असल्यावर, इतकी जबाबदारी असल्यावर त्यांची स्थिती सहज देही अभिमानीची होती.
कोणतेही कार्य करत असताना नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, मी करणहार आहे, ट्रस्टी आहे, करावणहार मालिक शिवबाबा आहे. बाबा इशारा देत आहेत, काहीही अचानक होईल. हा अभ्यास आतापासून करायला पाहिजे. बापदादांनी होमवर्क दिले, 10 मिनिट 24 वेळा 10-10 मिनिटचा होमवर्क दिला. 10 मिनिटाचा अभ्यास नसेल तर अचानकमध्ये काय होईल? 10 मिनिट एकाच स्मृतीमध्ये जेव्हा वाटेल जसे वाटेल तसे बाबांजवळ राहण्याचा सराव पाहिजे. एक एक स्वमानमध्ये स्थित होऊन बसायचे आहे आणि एक एक स्वमान म्हणत जायचे आणि माला, स्वमानाची माला फिरवत जायची. खूप मजा येईल. स्वमान कोणी दिलाय हे आठवलं तरी नशा येईल. अमृतवेले जो स्वमान स्मृतीमध्ये आणला तो खजानामधून म्हणून यूज केला का? दिवसभर त्याचा उपयोग करायचा, कारण खजाना वाढवण्याचे साधन आहे. जितका खजाना कार्यात लावला जाईल तेवढा तो खजाना वाढत जाईल. संगमयुगचे गायन आहे. एक एक दिवस उत्साहाने भरलेला आहे, म्हणजेच उत्सव आहे. बाबा म्हणतात, जुन्या वर्षाला निरोप देता देता व्यर्थ संकल्पांनाही विदाई द्यायची, कारण फक्त व्यर्थ संकल्पच नाही चालत तर वेळही जातो आणि बाप समान बनण्यामध्ये अंतर पडत जाते.
बाबा म्हणतात हिंमत कायम ठेवायची आहे. शिवबाप निराकार आहे, हात नाही आहे, पण श्रीमतच त्यांचा हात आहे. श्रीमतवर प्रत्येक पावलावर हातामध्ये हात देऊन चालायचे आहे. बाबा नवीन येणाऱ्या मुलांना म्हणतात उडती कलेने पुढे जाऊ शकतात, यालाच तीव्र पुरुषार्थ म्हणतात. जर कोणते विघ्न आले तर ते बाबांना देऊन द्यायचे. पुन्हा आले तर असा विचार करायचा की दिलेली गोष्ट आपण वापरायची नाही, अमानतमध्ये खयानत नाही करायचे. जेव्हा माझे बाबा म्हणतात तेव्हा आणखी कोणी असतो का? बाबाच माझा आहे ना. तर बाबावर अधिकार ठेवून अमानत समजून बाबांना देऊन द्यायची. कोणतीही गोष्ट बाबांना द्यायची, आपल्याजवळ येऊ द्यायची नाही. बाबा म्हणतात प्रत्येकाला क्षमा करायची आहे. कोणतेही विघ्न आले त्याचे निवारण करायचे आहे. आले आणि गेले, मनावर ठेवायचे नाही. ओम शांती.